खानापूर आटपाडी मतदारसंघात पडळकर बंधूंचा बोलबाला, भारतीय जनता पार्टीची आक्रमक फील्डिंग. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र मंजूर होण्यासाठी खानापूर तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी बरेच प्रयत्न केले होते. गेल्या विधानसभा अधिवेशनामध्ये आमदार बाबर यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून खानापूर येथे शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र होण्यासंदर्भात मागणी केली, तर गोपीचंद पडळकर यांनीही विद्यापीठासंदर्भात मागणी लावून धरली. त्यास तात्काळ प्रतिसाद देत मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी मान्यता देऊन निधीची तरतूद केली. विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनीही वेळोवेळी शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र खानापूर येथे होण्यासाठी प्रयत्न केले. अशातच आता शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र मंजुरीच्या निमित्ताने सोमवारी पडळकर बंधूंनी खानापूर येथे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचा नागरी सत्कार घेण्याचे नियोजन केले आहे. सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी खानापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात सायंकाळी पाच वाजता या नागरिक सत्काराचे आयोजन केले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार गोपीचंद पडळकर असणार आहेत, तर प्रमुख उपस्थिती ब्रह्मानंद पडळकर व प्राध्यापक डॉक्टर डी टी शिर्के, कुलगुरू शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर हे असणार आहेत. सदर कार्यक्रमास खानापूर आटपाडीचे विद्यमान आमदार सुहास बाबर व नुकतेच भाजपात प्रवेश केलेले विट्याचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांना निमंत्रण नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे पडळकर बंधू यांचाच बोलबाला राहणार असल्याचे दिसत आहे.